नमस्कार मित्रांनो, दामिनीज ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. दोन हजार चोवीस सुरू झाला आणि त्यामधला पहिला सण आपला मकर संक्रांती. त्या मकर संक्रांती निमित्त आज आपण तिळगुळ बनवणार आहोत. चला तर मग तिळगुळ कसे बनवायचे ते तुम्ही मी तुम्हाला दाखवते. चला तर मग या. तर मित्रांनो, तिळगुळ बनवण्यासाठी आपण तीळ घेतले, दुसरं गूळ घेतलाय, शेंगदाणे घेतले, चण्याची डाळ घेतले आणि वेलची घेतले. चवीनुसार आपण मीठ पण त्याच्यामध्ये ॲड करू शकतो. तर मित्रांनो, आपण आता गॅस पेटूया.
तर पहिल्यांदा आपण तीळ व्यवस्थित पडतळून घ्यायचे. गॅस कधी पण स्लो ठेवायचा. त्याच्यानंतर आपण तसेच शेंगदाणे भाजून घ्यायचे. त्यानंतर डाळ भाजून घ्यायची, जेणेकरून आपला जो तिळगुळ असेल त्याला रुचकर चव लागेल. त्यानंतर आपण तूप ॲड करायचं, त्याच्यामध्ये गूळ वितळवायला ठेवायचा. सतत तो गूळ आपण टाकतोय तो व्यवस्थित असा घाटोळतच राहायचा, जेणेकरून त्याचे गुठळे होणार नाही आणि करपणार नाही. त्यानंतर आपण भाजलेलं जे जे आहे तीळ ते ॲड करून घ्यायचं. तिळानंतर आपण शेंगदाणे ॲड करणार आहोत. त्याचा शेंगदाण्याचा मी कूट केलेला आहे, मिक्सरला लावला आहे, छोटं बारीक थोडं केलं आहे. त्यानंतर हरभऱ्याची डाळ तीसुद्धा मी थोडी बारीक करून घेतली, कारण की आपण खाताना आपल्याला कोणाला आवडते कोणाला नाही आवडत, पण ते पदार्थ टाकल्यानंतर खूप रुचकर लागतं, त्यामुळे ते ॲड करावेच लागतात. त्यासाठी मी ते सगळं ॲड केलं आहे. हे सगळे पदार्थ आपण ॲड केल्यानंतर आपण ते व्यवस्थित घाटोळून घ्यायचे, सगळे एकजीव करून घ्यायचे, जेणेकरून एकाच बाजूनी कोणती गोष्ट राहणार नाही, सगळं एकजीव होईल आणि त्या तिळगुळाला व्यवस्थित चव लागेल. अशा प्रकारे आपण थोडा वेळ पाच पाच मिनटं आपण मंद आचेवर असंच पडतळत राहायचं, त्याच्यामध्येच एकजीव करत राहायचं. आपलं मिश्रण आता अशा प्रकारे झालं आहे.
तर आता आम्ही तिळगुळ वळायला सुरुवात करतो. असं मिश्रण करून घ्यायचं, हाताला तेल लावायचा आणि असं हातात घ्यायचं. ते तिळगुळ झाला रेडी. तिळगुळ खा आणि गोड गोड बोला. अशा प्रकारे आता आम्ही सगळे तिळगुळ वळून घेतोय. हे बघ.
अरे, आपले तिळगुळ रेडी झालेले आहेत. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.